नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज गुरुवार एकवीस नोव्हेंबर गुरुपुष्यामृत योग आहे आणि आज आपल्याला आपल्या घरातील सर्व बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट गोष्टी, वाईट ऊर्जा किंवा घरात जर का काही दोष असतील ते वास्तुदोष असतील तर वास्तुदोष, जर का तुमची काही कामं होत नसतील, काही कामं होता होता अडत असतील, वाईट नजरबाधा लागलेली असेल तर ह्या सर्व गोष्टी नष्ट करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही वस्तू प्रज्वलित करायची आहे. तर पहा, आपल्याला संध्याकाळी कापुराबरोबर कोणत्या कोणत्या वस्तू प्रज्वलित करायच्या आणि कशा करायच्या याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहा, गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी येत असतो आणि गुरुवार हा देखील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योग हा देखील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. वर्षातून दोन ते तीन वेळा गुरुपुष्यामृत योग येत असतो आणि आजचा हा गुरुपुष्यामृत योग हा वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, नवीन व्यवसायाला सुरुवात केली जाते. या दिवशी तुम्ही ज्या पण काही सेवा करताल, काही उपाय करताल, याचे फळ तुम्हाला हे शंभर पटीने अधिक मिळत असते. या दिवशी सोने खरेदी करण्याला देखील अत्यंत महत्त्व दिले आहे. आपल्याला जर का सोने खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्याही पेक्षा मौल्यवान वस्तू म्हणजे काय, आपण ती खरेदी करू शकतो, याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरात असलेली बाधा, आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, जर का यामुळे आपल्या घरात काही त्रास होत असतील, एखादी व्यक्ती एखादी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल, त्याचप्रमाणे घरातील व्यक्तींना नोकरीत, कामात, व्यवसायात, धंद्यात, शिक्षणात प्रगती होत नसेल तर आज संध्याकाळी हा उपाय आपण सर्वांनी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही मोठी पंती घेतली तरी चालेल किंवा या पद्धतीचं कापूरदाणी किंवा कापूर जाळायचं जे भांडं असतं ते घेतलं तरी चालेल. ह्या उपायासाठी आपल्याला मातीचंच भांडं वापरायचं आहे, कारण या भांड्यामध्ये जर का काही उपाय आपण केले तर त्याचे रिझल्ट हे आपल्याला अधिक पटीने जास्त बघायला मिळतात. यानंतर आपल्याला या भांड्यामध्ये किंवा पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. ह्या तांदळावर आपल्याला सात, तुमच्याकडे जर का भीमसेनी कापूर असेल तर सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरात जो पण कापूर असेल तो कापूर तुम्ही वापरायचा आहे. परंतु भीमसेनी कापूर जर का आपण वापरला तर यामुळे आपल्या घरातील जेही काही दोष असतील, काही निगेटिव्ह ऊर्जा बाधा असतील ती पटकन निघून जाण्यास मदत होते. दोन अखंड विलायची घ्यायची, दोन अखंड लवंग घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरात बसूनच करायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. देवघरात तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे.
हा उपाय करत असताना आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या आपल्याला उघडायच्या आहे आणि हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा साडेसहा वाजू वाजेपासून आठ साडेआठ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत हा करू शकतात. हे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. तुमच्या गुरूंचं तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ कंटिन्यू स्मरण करू शकतात किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र तुम्ही जप करू शकतात. यानंतर ह्या ज्या वस्तू आपण प्रज्वलित केल्या आहे ह्या वस्तू आपल्याला आपल्या घरात सर्वत्र फिरवायच्या आहे, म्हणजेच आपल्याला याचा धूर आपल्या घरात सर्वत्र फिरवायचा आहे. आता ह्या वस्तू प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. एक ते दोन थेंब तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक तमालपत्र, आपण ज्याला तेजपत्ता म्हणतो, आपण ज्याला तमालपत्र म्हणतो, असं हे तमालपत्र आपल्याला यामध्ये एक टाकायचं आहे. यानंतर याचा धूर आपल्या घरात सर्वत्र फिरवायचा आहे आणि त्यानंतर हे भांडं आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. जोपर्यंत ह्या वस्तू प्रज्वलित होत आहे तोपर्यंत हे जळू द्यायचं. ज्या वेळेस हे संपूर्ण जळून राख होईल याची, त्यानंतर आपल्याला यातील राख घरातील सर्व व्यक्तींच्या कपाळाला लावायची आहे आणि बाकीची राख तुम्ही एखाद्या झाडाखाली निर्मल्यामध्ये टाकू शकतात. अत्यंत प्रभावी उप असा हा उपाय आहे. यामुळे आपल्या घरातील बाधा, वाईट बाधा, नजर बाधा, भांडणे, क्लेश, वाद सर्व काही ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी निघून जाण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.